सहजासहजी डब्यात नेता येण्यासारखा किंवा अगदी सहज पटकन करून खाता येण्यासारखा पदार्थ म्हणजे सॅण्डविच. आपण घरी बऱ्याच वेळेला अशा पद्धतीने सॅण्डविच करत असतो, पण घरी केलेला सॅण्डविच आणि हॉटेलमधला सॅण्डविच किंवा अगदी बाहेर ठेल्यावर मिळणारा सॅण्डविच याच्या चवीमध्ये मात्र खूप फरक असतो. म्हणूनच कदाचित पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनहायजेनिक असताना सुद्धा आपली पावलं हळूच ठेल्याकडे वळतात. पण असं न करता आज आम्ही तुम्हाला अशी युक्ती सांगणार आहोत ज्याच्या माध्यमातून तुमच्या घरचा सॅण्डविच सुद्धा अगदी बाहेरच्या सॅण्डविचसारखा टेस्टी होईल.
नमस्कार, माझं नाव शेफ पराग जोगळेकर आणि मी ठाण्याला एक सिझल देसी नावाचं रेस्टॉरंट चालवतो. आपण कायम विचार करतो, घरी जेव्हा आपण सँडविचेस बनवतो, आपण त्या सँडविचेसला बाहेरच्या सँडविचेसबरोबर कम्पेअर करायचा प्रयत्न करतो. बाहेरचे सँडविचेस खूप ज्युसी आहेत किंवा खूप सॉफ्ट आहेत हे आपण कायम विचार करतो आणि आपण घरात बनवायच्या वेळेला आपल्याला तोच सँडविचचा इफेक्ट आपल्याला घरात हवा असतो. तर आयडियली जेव्हा तुम्ही त्या सँडविचला स्प्रेड लावता, ते स्प्रेड जे काही आहे ते एका बाजूपासून दुसऱ्या बाजूपर्यंत लावायचा विचार करा. आपण घरी काय करतो, आपण ते स्प्रेड जे काय आहे ते ब्रेडच्या मध्ये लावतो आणि मग ते कव्हर करायचा प्रयत्न करतो. तर त्याच्याऐवजी ते स्प्रेड जे काही आहे ते एका साईडच्या ब्रेडपासून ते दुसऱ्या साईडपर्यंत जर का आपण कंप्लीट स्प्रेड व्यवस्थित केलं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामधले जे काही वरचे इन्ग्रेडियंट्स घातले तर ते ब्रेड जो काही आहे तो कम्प्लिटली ज्युसी लागेल आणि तुम्हाला बाहेरच्यासारखंच सॉफ्ट एकदम सॅण्डविच मिळेल.